Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय खारं वांगं. त्याच्यासाठी मी चार वांगी घेतलेत, थोडंसं खोबरं भाजून खिस केलेला, थोडंसं जाडसर शेंगदाणे, चिमूटभर थोडीसं लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, जिरा पावडर, धना पावडर आणि खारं वांगं म्हणून थोडंसं मीठ, हिंग आणि कोथिंबीर, दोन चार कढीपत्त्याची पानं. तर आपण हे स्वच्छ धुवून घ्यायची, चिरून घ्यायची आणि कुकरमध्ये करतोय आपण. झटपट होणारी रेसिपी आणि चवदार. तर आपण बनवतोय खारं वांगं. चला तर आपण वांगी चिरून घेऊ आणि धुवून घेऊ. सगळ्यात आधी आपण कुकरमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर वांगी टाकून घेऊ. तेल गरम झाले का चेक करू. तेल अजून गरम झालेलं नाही आहे. वांग एक असं अशी भाजी आहे की त्याच्या आपण एकाच वांग्याच्या अनेक प्रकार बनवू शकतो. भरीत म्हणा, रस्सा भाजी, अनेक वेगवेगळे पदार्थ आपण बनवू शकतो. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कोथिंबीर, धुतलेली स्वच्छ धुतलेली वांगी आणि आपले मसाले, खोबरं, शेंगदाण्याचं कूट. हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. तिखट वांगं बनवत नाही आपण, खारं वांगं. उगीच थोडीशी चिमूटभर मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. हे सगळं तेलामध्ये परतवून घ्यायचं. हे बघा, असं वास इतका मस्त यायला लागलाय मसाल्याचा. सुक्कं वांगं करतोय त्याच्यामुळं अर्धी अर्धच फुलपात्र आपण पाणी टाकतोय. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि फक्त एक शिट्टी करायची. वांगं जर कच्चं राहिलं तर थोडंसं गॅसवर व्यवस्थित शिजवून घ्यायचं कुकरमध्ये. तर आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. कुकरचं झाकण लावून घेतलंय आणि गॅस थोडासा मीडियम करायचा, नाहीतर पटकन शिट्टी झाली तर ते शिजणार नाही. अशा पद्धतीने. आणि आता हिवाळ्यात खूप चवदार लागतात वांगी. तर चला तर आपण आता भाकरी किंवा चपाती बनवून घेऊ.
आपलं वांगं तयार झालेलं आहे, पण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे जे मला नको आहे. मला ते पूर्ण आटवून घ्यायचं आहे. मी एकच शिट्टी केली होती, तर वांगे खूप छान शिजलेत. तुम्हाला हा रस्सा आवडत असेल तर तुम्ही ते पाणी खाण्यासाठी घेऊ शकता. तर मला हे सुक्कच करायचं आहे. तर असं गॅसवर थोडा वेळ असं आटू द्यायचं आणि मग दाखव बघू आपण कसं आहे. बारीक गॅस करायचा, बारीक गॅसवर छान आटू द्यायचं. हे तयार झालं आपलं खारं वांगं. हे बघा, असं पूर्ण आटू द्यायचं ते, खूप छान मस्त. तर तुम्हीही बनवा, भाकरीसोबत खूप छान लागतंय. त्यातल्या त्यात बाजरीची भाकरी असेल तर खूपच छान लागतं वांगं. तर Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.